नमस्कार, रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांचे गुरु अँड मम्मीच्या व्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. तर मग तुमच्यापेक्षा जास्त ना मलाच वाटते की मी खूप दिवसांनी व्लॉग घेऊन आले की काय, कारण ना आता ग जसं की गणपती विसर्जन झालं, पित्र झाली, तर सर्वात जास्त घाई आपल्या बायकांची असते ते म्हणजे ना घरातील दसरा काढायची. आणि मला देखील घाई होती बरं का, परंतु काय करणार, त्या अगोदर ना मला दसऱ्याच्या नंतरची तयारी करायची होती, ती कशी ती सांगते. कारण ना मला घरापुढे लावायचा होता लसूण आणि त्यासाठी तिथली जागा साफ करणे गरजेचं होतं. तुम्ही बघू शकताय घरापुढे एवढं जास्त गवत माजलेलं होतं ना, कुठून सुरुवात करू ते समजत नव्हतं. आणि आपल्याला तर माहितीच आहे, जशा बायकांना दसरा काढायला घेतात आणि पटपट म्हणजे कपडे ज्या जसे त्यांना वाळू घालायची घाई पडलेली असते आणि पावसाला त्याची हजेरी लावायची घाई पडलेली असते. मग म्हटलं चला त्या अगोदर ना आपले देखील म्हणजे गवत काढून घ्यावं, कारण ना घरातील साफसफाई तर नंतर करता येईल कपडे सोडून, पण हे गवत एकदा म्हणजे याच्यामध्ये पावसाचं पाणी शिरलं की नंतर परत तिथे खूप जास्त चिखल होईल आणि परत काढता येणार नाही. त्यामुळे म्हटलं अगोदर गवतच काढून घ्यावं. आणि तसंही मला दसरा काढायला अजून वेळ होता, म्हणून मग प- सर्वात अगोदर गवतच काढायला घेतलं. आणि हे छोटे साहेब देखील ना मला मदत करत होते. आणि काय होतं ना, दरवर्षी मी म्हणते की मी ना पावसाच्या तोंडावरती इथे काही ना काही घरापुढे लावेल म्हणून, कारण सगळेजण म्हणतात की पावसाच्या तोंडावर लावल्यावर खूप छान येतं. पण ना द जेव्हा केव्हा मनावर घेईल ना तेव्हा पाऊस त्याची हजेरी लावतो म्हणजे लावतोच. आणि त्यामुळे ना ते तिथंच खूप जास्त असं चिखल जमा साचतो आणि त्यानंतर मग परत हे गवत असं वाढून येतं. आणि त्यामुळे दरवर्षी मला ना या नवरात्रानंतरच काही ना काही लावायला भेटतं, तोपर्यंत लावायलाच येत नाही. आणि यावेळेस देखील तसंच झालं होतं. किती जरी विचार केला तरी तुम्हाला तर माहिती आहे, यावर्षी तर ना पाऊस उन्हाळ्यातच आलेला होता, त्यामुळे मग तर या वर्षी खूपच जास्त म्हणजे इथे गवत झालेलं होतं. मग अशा प्रकारे म्हटलं चला आता ना म्हणजे गणपती विसर्जन आणि घट बसायच्या अगोदर मधला जो गॅप होता त्यावेळेस जरा फटकलेलं होतं, तेव्हा गवत काढायला घेतलं. परंतु ना त्या तरी देखील मनात धाकधूक वाटत होती की आता पाऊस येतो की काय, कारण ऊन एवढं तावत होतं ना, खूप जास्त गरम देखील होत होतं. परंतु पटपट मग सर्व ग गवत म्हणजे काढून घेतलं. आणि हे बघा म्हणजे जे मोठे मोठे गवत असतात ना, जसं की काँग्रेस वगैरे, ते ना उपटायला सोपं गेलं, परंतु हे खुरपायला ना आता खूप जास्त म्हणजे कसरत करावी लागणार आहे, एवढं जास्त म्हणजे इथे गवत झालेलं होतं. आणि तुम्ही जर माझ्या मागचे व्लॉग पाहिले असतील ना तर तुम्हाला माहिती असेल की मी ना फुलांचे बरेच काय काय प्रकार यामध्ये लावले होते. आणि बघू शकताय गवत एवढे की मला वाटायचं की अरे आता याच्यात काय राहिलेलं असेल, परंतु ना थोडेफार फुलांनी सर्वाईव्ह केले, म्हणजे थोडेफार चांगले राहिले आहेत. थोडेसे त्याला पालवी म्हणजे पाने देखील फुटलेले आहेत. आता बघू काय होते काय नाही. तर अशा प्रकारे मग सर्व हळूहळू गवत काढून घेते. आणि बऱ्यापैकी ना म्हणजे क असं काढत काढत ना म्हणजे मी भरपूर सारं गवत काढून घेतलं. आणि यामुळे म्हणजे पावसाचा देखील यामध्ये तपास नव्हता, त्यामुळे एका प्रकारे बरंच झालं. आता इथून पुढे जे काही म्हणजे खोदकाम वगैरे करायचं ना ते नंतर कधीही करू शकते. आणि तसंही ना गवत काढून झाल्यानंतर म्हटलं होतं की त्यानंतर मी पाणी सोडून नंतर मग थोडंसं वाळून देईल आणि त्यानंतरच इथे खोदेल, कारण मग असं खोदायचं म्हटलं तर ते खूप जास्त कडक झाले आणि मग ते खूप म्हणजे असं टफ गेलं असतं म्हणून. पण त्या अगोदरच ना असं गवत काढता काढून झाल्यानंतरच प पावसाने हजेरी लावली. प परंतु असं एवढं झालं की माझी सर्व इथली साफसफाई देखील करून झाली होती आणि छोटे साहेब देखील मध्ये करत होते, मध्ये मध्ये करत होते आणि त्यांच्यावरून काही ना काही अशा करामती देखील करायच्या चालूच होत्या. आणि हे बघा, अर्ध गवत काढून झाले, अर्ध अजून बाकीचं आहे. पण म्हटलं चला जाऊ द्या, जेवढं झालं तेवढं खूप झालं, कारण या अगोदर ना जसं पावसाळा चालू झालं तेव्हा एवढं देखील झालं नव्हतं. आणि अशा प्रकारे ना मग आता पाऊस तर चालू झाला आहे, त्यामुळे बाहेर तर काहीच करता येत नाही आहे, म्हणून मग म्हटलं चला घरातच काहीतरी करूया. आणि त्यामुळे ना मी ना एक यूट्यूबवरती सांजोऱ्याची रेसिपी पाहिली होती आणि या अगोदर ना मी कोणाच्या तरी शिदोरीमध्ये खाल्ली होती, खूप जास्त टेस्टी लागली होती आणि मला तेव्हापासून बनवायची इच्छा होती, म्हणून म्हटलं चला आता बनवून घेऊया. जर छान झाली तर दिवाळीमध्ये अशाच प्रकारे करंज्या देखील याच्या बनवून घेता येतील असं ठरवलं आणि अशा प्रकारे सांजोऱ्या बनवून घेतल्या. आणि त्यानंतर ना छोट्या साहेबांना पावसामुळे सुट्टी होती म्हणून मग नंतर ना त्याचे रिव्हिजन देखील घेत बसले, त्याला बिटवीन नंबर येत नव्हते म्हणून ते शिकवत होते. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.
धन्यवाद.
Four eight forty eight बघ.
Very good.